नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आमदार अपात्रतेच्या निकालाबाबत गुलाबराव पाटलांचं मोठं वक्तव्य. 10 जानेवारीला आम्हाला श्रद्धांजली अर्पण होणार. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. पक्षविरोधात जाऊन भाजपबरोबर गेलेल्या आमदारांना अपात्र ठरवावं अशी मागणी ठाकरे गटाने केली होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला आहे. यासंबंधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर गेल्या काही दिवसांपासून सुनावणी घेत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकरांना 10 जानेवारीपर्यंत शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल द्यावा लागणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गट आणि शिंदे गट दोन्ही गटामधील आमदारांची धाकधूक वाढली आहे. अशातच शिंदे गटातील नेते तथा राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार अपात्रतेवरून सातत्याने विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या शिंदे गटाने जळगावात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक बोलावली होती. मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीवेळी गुलाबराव पाटील शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना म्हणाले, आता युद्धाची तयारी सुरू झाली आहे. या तयारीदरम्यान वेगवेगळ्या वावड्या उठू लागल्या आहेत. कोणी काही सांगतं, काही जण विचारत आहे की शिंदे गटाचं 10 जानेवारीला काय होणार. माझं त्यांना एकच उत्तर आहे, ते आमचं आम्ही बघू. आम्हाला श्रद्धांजली अर्पण होणार की आम्ही शहीद होणार ते आम्ही बघू. तुम्ही त्याची काळजी करू नका. गुलाबराव पाटील असेही म्हणाले की काही जण विचारतात की तुम्हाला धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह मिळणार का? मी त्यांना एवढंच सांगेन, आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे त्यासाठी सज्ज आहेत. निवडणूक चिन्हाचं काय करायचं ते एकनाथ शिंदे ठरवतील. तुम्ही त्याची काळजी का करता? काही जण काळजी करत आहे की आता यांचं कसं होईल, त्यांचं कसं होईल. मी त्यांना एकच सांगेन की तुम्ही मतदारसंघावर केंद्र लक्षित करा. आमची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. पण येत्या 10 जानेवारीला होणाऱ्या आमदार अपात्रतेबाबत निकालाबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.